तर मुळात मागणी एकच आहे, ज्या प्रकारे हे झुंडशाही चालू आहे महाराष्ट्रात की एखाद्याच्या हत्येच्या प्रकरणाच्या आडून एखाद्याला टार्गेट करणं किंवा व विशिष्ट एखाद्या समाजावर च्या नेत्यावर बोलणं की घरात घुसून आपण मारू किंवा रस्त्यावर फिरू देणार नाही किंवा हरामखोर, हे अशी जी भाषा आहे, तर हे एखाद्या समाजाला, ओबीसी समाज असेल किंवा विशिष्ट कुठला तरी एखादी समाज असेल, त्या समाजाला वेदना देणारी आहे. आणि हे झुंडशाही मोडून काढण्याच्या संदर्भात आम्ही असं ब- उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला, उदगीर शहरला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि साहेबांचं असं म्हणणं आलेलं आहे की आम उद्या बारा वाजेपर्यंत आम्हाला टाईम द्या, आम्ही त्याच्यावर विचार करून सविस्तर त्याच्यावर गुन्हा दाखल करू. नाही झाला गुन्हा दाखल नाही झाल्यावर आम्ही आंदोलन करू. आमच्याकडे पर्याय आहे ना, आम्ही बी रस्त्यावर उ- उतरू शकतो ना. एखादी व्यक्ती विनाकारण मोर्चे काढून रस्त्यावर उतरू शकते का महाराष्ट्राची शांतता भंग करू शकते, तर आम्ही कारण असताना का उतरू शकत नाहीत? आम्ही उतरू रस्त्यावर, आम्ही आम्ही त्याच्या विरोधात मोर्चे काढू. जशाला तसं उत्तर दे, आमच्यातही धमक आहे ना देण्याची, शंभर टक्के आम्ही जशाला तसं उत्तर देऊ.